नमस्कार मित्रांनो, मैदान चालू आहे पाच पांडव केसरीचं, शहापूर तालुका कराड जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये एक ते वीस गटाचे निकाल मी तुम्हाला सांगितलेले होते. आता निकाल सांगणार आहे तुम्हाला एकवीस ते तीस गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत. आणि नक्कीच या मैदानामध्ये आज टोटल एकोणपन्नास गट पळणार आहेत. नक्कीच आज लढते जे आहेत ते टॉपचे होणार आहेत. चला बघूया गट क्रमांक एकवीसचा निकाल सांगतोय तुम्हाला. एकती एकवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, पोकलँड पळाला आणि त्याच्यासोबत पळाला कॅप्टन. कॅप्टन आणि पोकलँडची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे सोमा ड्रायव्हर यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक बावीसचा निकाल. बावीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक जुना आणि जाणता बैल आहे जो बकासूरसोबत बघितलं तुम्ही, बिंजोड एक मोठं मैदान होतं मुंबईमध्ये, त्या बिंजोडसाठी बिंजोडला बकासूर आणि वाघेरीचा बादल ही जोडी पळाली. नंतर ही जोडी एकत्र काय कधी पळताना दिसली नाही, परंतु लवकरच ही जोडी पळावी अशी संबंध महाराष्ट्राची इच्छा आहे. आणि नक्कीच वाघेरीचा बादल आज संबंध महाराष्ट्रानं बघितलं, त्याचा पळ एक वासराला घेऊन पळाला. सुंदर अशी गाडी आज वाघेरीच्या बादलची सेमीसाठी पात्र झालेली आहे. नक्कीच आज वाघेरीच्या बादलनं गुलाल हा मिळवावा. गट क्रमांक तेवीसचा निकाल आहे. तेवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक मोठं नाव असलेल्या ड्रायव्हरच्या नाव ड्राय ड्रायव्हरमध्ये असे बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांचा दुसा किंग राजा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला रामा शेठ नावाचा बैल. आणि नक्कीच अक्कू ड्रायव्हर अपशिंगेकर का कोणीतरी गाडी चालवली याची नक्कीच कमेंट्समध्ये सांगा, परंतु छान गाडी पळाली आज बबलू चाचा यांचा राजा आणि रामा शेठची. खूप साऱ्या शुभेच्छा जोडीला. गट क्रमांक चोवीसचा निकाल. चोवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी कचरेवाडी वाई या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. बाहुल्या आणि थैमानची गाडी एक टॉपची गाडी होती, टॉपची गाडी मानली जाते ही. आणि नक्कीच बाहुल्यासुद्धा संबंध महाराष्ट्राला माहिती आहे काय पळतो आणि थैमानसुद्धा चांगलाच पळतो. आणि नक्कीच सेमीसाठी बघूया काय करते ही गाडी. गट तर सुट्टा काढलाय, सेमीला खूप साऱ्या शुभेच्छा दोघांनासुद्धा. गट क्रमांक पंचवीसचा निकाल. पंचवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. मी कालच सांगितलेलं होतं या बैलगाडा क्षेत्रामध्ये मथुरा फार्म चिंचाळे यांचं नाव एक उंच शिखरावर नेऊन ठेवणारा असा हा कंदूरकरांचा राजा आणि त्याच्यासोबत पळाला शंभू पळाला आगा शिवनगरचा. आणि नक्कीच एकनाथ शिंदे एकनाथ ये एकनाथ शिंदे का काय तिने नाव आहे त्यांचं, मला पण एवढं माहीत नाही कंदूरच्या राजाच्या मालकांचं. नक्कीच कमेंट्समध्ये सांगा त्यांच्या जो कंदूरचा राजा जो आहे आणि मथुरा फार्म चिंचाळे यांचा जो जो राजा आहे तो आज मैदानामध्ये धुमाकूळ घालणार शंभर टक्के. आणि खूप साऱ्या शुभेच्छा जोडीला, कंदूरचा राजा आणि शंभूला. गट क्रमांक सव्वीसचा निकाल. सव्वीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी रायफल पळाला आणि त्याच्यासोबत पळाला रायगावकरांचा वजीर. वजीर आणि रायफलची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
गट क्रमांक सत्तावीसचा निकाल. सत्तावीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, वडोलीकरांचा नावानं गाडी पळाली, सुंदर अशी गाडी पळाली. शंभू आणि थैमानची गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा शंभू आणि थैमानला. गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये एक मोठं नाव या बैलगाडा क्षेत्रात या बैलाचं असा हा बावधनकरांचा लक्ष्या पळाला आणि लक्षासोबत पळाला सुंदर. सुंदर आणि बावधनच्या लक्षाची सुंदर अशी सेमीसाठी पात्र झालेली आहे गाडी. गट क्रमांक एकोणतीसचा निकाल. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी रुबाब फॅन्स शेनोली या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. पुणेकरांचा राहुल्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तीसचा निकाल. तीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी डोंबिवली या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली वाघरे आणि बादलची. हे होते एकवीसचे तीस गटाचे निकाल. धन्यवाद.